बदलापूर पुर्व पनवेल हायवे परिसर मद्यपी व गर्दुल्यांचा अड्डा बनत चालल्याने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. बदलापूर पूर्व पनवेल हायवे परिसरात नागरी वस्ती निर्माण झाली असून मोठ्या प्रमाणात चाकरमानी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. तसेच आजूबाजूच्या परिसरातून देखील मोठ्या प्रमाणात नागरिक विरंगुळा म्हणून फेरफटका मारण्यासाठी पनवेल हायवे परिसरात येत असतात. असे असताना प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी योग्य त्या सोयीसुविधा पुरवल्या जात नसल्यामुळे नागरिकांना विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून पथदिवे लावण्याची मागणी नागरिकांकडून होत असून गेंड्याच्या कातडीचे पालिका प्रशासन अजूनही त्या ठिकाणी पथदिवे लावण्यासाठी अपयशी ठरले आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाच्या कृपेने सदर परिसरात रात्रीच्या वेळेस अंधाराचे साम्राज्य असून अंधाराचा फायदा घेऊन अनेक तरुण चरस, गांजा आणि दारू पिण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तसेच दारू पिऊन महिला मुलींच्या छेडछाडी व टिंगलटवाळीचे प्रकार देखील या ठिकाणी घडत असल्याचे बोलले जात आहे. सदरील रस्त्याच्या कडेला दोन्ही बाजूंनी चरस, गांजा तसेच दारू पिण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुणांचे टोळके देखील बसलेले असल्याचे सातत्याने निदर्शनास येत आहे. सदरील बाबींकडे पोलीस प्रशासनाने देखील लक्ष देणे गरजेचे असून पोलीस प्रशासनाने या ठिकाणी गस्त वाढवणे गरजेचे आहे. तसेच मद्यपी व गर्दुल्यांबरोबरच या ठिकाणी रस्त्याच्या कडेला अनेक प्रेमी युगुलांचे जाळे रात्रीच्या वेळेस पसरलेले असल्याचे दिसून येते. या परिसरात अगदी रोजच अशी परिस्थिती असल्याने पालिका प्रशासन व पोलीस प्रशासनाबाबत नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात असून लवकरात लवकर या ठिकाणी पालिका प्रशासनाने योग्य त्या सोयीसुविधा पुरवाव्यात व पोलीस प्रशासनाने रात्रीच्या वेळेस या ठिकाणी गस्त वाढवावी अशी मागणी नागरिक करत आहेत. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.